नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याचे लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 5 नारळ घेतले खवणून, त्याचा चव आहे हा. 1 वाटी डेसिनेट सुकं खोबरं घेतलं आहे, तूप घेतलं आहे, मिक्स ड्रायफ्रूट घेतले आणि इथे मिल्कमेड घेतलं आहे. तर आज आपण खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. इथे आपली कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला जो किस आहे तो टाकायचा आहे. आपला जो किस आहे तो टाकून झाल्यानंतर ह्याला छान असं परतायचं आहे. हे एकदम ड्राय होईपर्यंत त्याला आपण जे खोबरं टाकलं होतं त्यामध्ये टाकायचे.
मी रूममध्ये खेळतो.
खोबऱ्यामधलं पाणी सुकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिल्कमेड टाकायचं आहे. मिल्कमेड टाकून त्याला मस्त असं परतायचं आहे. आपला खोबऱ्याचा चव छान असा लाडू वळण्या इतपत घट्ट झाला आहे. <clears throat> तो आता आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करायचा आहे आणि त्याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. आपल्या प्लेटमध्ये
हा?
आपण ते सगळं मिश्रण ताटामध्ये ट्रान्सफर करून घेतलं आहे आणि आता आपल्याला लाडू हे मिश्रण गरम असतानाच त्याचे लाडू वळून घ्यायचे. आपण असे लाडू बनवून घ्यायचे आणि त्यानंतर जे आपलं सुकं डेसिनेट कोकोनट आहे त्यामध्ये आपण डीप करून घ्यायचं आहे.
अम्मा.
ह्या डेसिनेट कोकोनटमध्ये आपल्याला हे लाडू असे डीप करून त्याला असं हे करून लाडू घ्यायचा आहे.
मैत्रिणींनो, आपले अशा प्रकारे सर्व लाडू तयार झालेले आहेत. हे खोबऱ्याचे लाडू आहेत, मिल्कमेडमध्ये बनवलेले. जर तुम्हाला यामध्ये जास्तच गोड हवे असतील लाडू तर थोडीशी साखर टाकली तरी चालू शकते, पण हे डायबिटीसवाल्यांसाठी कमी साखरेचे म्हणजेच मिल्कमेडमधले लाडू आहेत. तर हे लाडू जास्तीत जास्त 8 दिवस बाहेर टिकतात. तुम्ही जास्त दिवस टिकवायचा असेल तर फ्रीजमध्ये हा डब्बा ठेवायचा. हे लाडू जास्त 15 ते महिनाभर हे लाडू टिकतात फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. अशा प्रकारे आपले मिल्कमेडचे कोकोनट लाडू तयार आहेत. हे लाडू बाहेर 8 दिवस टिकतात आणि जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचा असेल तर ते लाडू फ्रीजमध्ये ठेवा. 15 ते 1 महिनाभर हे लाडू टिकतील. हे लाडू जर तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर ह्याच्यामध्ये थोडीशी अर्धा वाटी साखर टाकली तरी चालू शकते. पण हे लाडू मी डायबिटीसच्या लोकांसाठी बनवलेले आहेत, ते <clears throat> sugar free आहेत, म्हणजेच मिल्कमेडमध्ये बनवलेले आहेत, ते डायबिटीससाठी चालू शकतात. असेच मित्रांनो, मी नवनवीन रेसिपी आणण्याचा प्रयत्न करेन. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.